आता तपशील नाशिक शहरातल्या उद्यानांच्या संदर्भात. नाशिक शहरातल्या उद्यानांची दुरवस्था झालेली आहे. सर्वसामान्यांना यामुळे उद्यानात फिरणं मुश्किल झालंय. आपण दृश्यात जे पाहतोय ते नाशिकचं बहुचर्चित बोटॅनिकल गार्डन. या ठिकाणी वनस्पती आणि त्याच संदर्भातल्या विविध प्रकारच्या तपशिलाला अतिशय उत्तम प्रकारे राखलं जाणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात इथे बैठक व्यवस्था असो की वन्य परिस्थितीतील विविध प्रकारच्या वनस्पतींची देखभाल, या सगळ्याच्याच बाबतीत अत्यंत दुर्लक्ष होताना दिसतंय. जागोजागी कचरा साठलाय, जिथे कारंजी आहेत ती कारंजी गंजल्यानं वापरात सुद्धा येत नाही. लोकांनी थुंकून अनेक वनस्पतींची अवस्था बिकट करून टाकली आहे. हे बोटॅनिकल गार्डन आहे की कचरा कुंडी असा सवाल या निमित्तानं उपस्थित व्हावा.
नाशिक शहरामधली उद्यानं मेंटेन करण्यासाठी त्याची कॉन्ट्रॅक्ट्स नेमले गेलेले आहेत आणि त्याबद्दल मी आयुक्तांना पत्र दिलेलं होतं की ज्यांना ज्यांना आपण सदरचे उद्यानं मेंटेन करण्यासाठीची कामं दिलेली आहेत आणि एखादं उद्यानाचं आपण काम दिलेलं आहे मेंटेनन्सचं, पण ते उद्यान जर वाळलं असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं. उद्यानं ही सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाची असतात, नागरिकांसाठी ते श्वासोश्वास आहेत आणि त्यामुळे ही उद्यानं ही चांगलीच राहायला पाहिजे आणि त्या विषयाच्या बाबतीमध्ये अतिशय कडक पावलं आयुक्तांनी उचलायला पाहिजे.
नाशकात एकूण 540 उद्यानं आहेत. बऱ्यापैकी जे काम आहे उद्यान विभागामार्फत केलं जात असतं. काही उद्यानं आम्ही ठेकेदारांकडे दिलेले आहेत देखरेखीसाठी आणि मेंटेनन्ससाठी. उद्यान विभागाकडे त्याच्या व्यतिरिक्त डिव्हायडरचं देखील क्लिनिंगचं काम चालतं आणि झाडांच्या फांद्या कटिंग करणे वगैरे हायड्रोलिक वाहनाद्वारे तेही काम चालू असतं. तर अपुऱ्या मनुष्यबळामुळे काही ठिकाणी थोडे प्रॉब्लेम होते मागे, पण आता बऱ्यापैकी बदल करण्याचं काम सुरू आहे उद्यान विभागाकडनं. मनुष्यबळ वाढवण्याचं देखील काम सुरू आहे.